सर्वांना नमस्कार. मित्र हो, शरीर साथ देत नाही, आता प्रकृती साथ देत नाही आपली, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं आणि ते बरोबर सुद्धा असतं. पण याचं कारण बरेच जण म्हणतात आता वय वाढत चाललं, परंतु हे उत्तर अजिबात बरोबर नाही. आणि कशामुळं बरोबर नाही हे आज आपल्याला पाहायचंय. कारण काही व्यक्ती तीस वर्षाच्या, पस्तीस चाळीसच्या झाल्या तरी सुद्धा त्यांची तब्येत त्यांना साथ देत नसते, त्यांच्या मागं त्रास लागलेले असतात. आणि काही माणसं सत्तर ऐंशी नव्वद वर्षाची झाली तरी सुद्धा त्यांना त्यांची प्रकृती मात्र साथ देत असते. म्हणजे असं का होत असतं? कारण कसं की चालताना त्रास, बसताना त्रास, उठताना त्रास, ब-, सगळा त्रासच त्रास. आणि ह्या त्रासानं, त्या त्रासाच्या वेदनेनं ही माणसं परेशान झालेली असतात. म्हणून काय म्हणतात, आता तब्येत काय आपल्याला साथ देत नाही, आता प्रकृती साथ देईना. याची कारणं जी असतात ही कारणं कोणती आहेत, हे कशामुळं असं होतं, आणि नेमकं आपलं शरीर जे स्वतः आजपर्यंत आपल्याला मित्र म्हणून साथ देत आलं, देत आलं ते एकदम आपला शत्रू का झालं, याचा विचार केला पाहिजे. तसंच हा दोस्त होता आपला, आपलं शरीर म्हणजे आपला दोस्तासारखं वागायचं, सच्चा दोस्त असतो, दोस्त असतो तसा. परंतु आता हे का बरं दुश्मनासारखं वागत आहे हा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि आजपर्यंत त्या शरीरानं आपल्याला सगळी कामं फायदा देण्यासारखी करायला करत होतं, मग आज या त्रासामुळं या दवाखान्यात जा, या डॉक्टरकडे जा, ह्या तपासण्या कर, असं खर्च करून हे तोट्यात का घालत आहे याचा पण विचार केला पाहिजे. आणि याच्यासोबतच असा विचार केला पाहिजे की जे शरीर आपणाला आनंद देत होतं आता दुःख का देत आहे. आपल्याला सर्वांच्या जवळ किंवा सर्वांनी आकर्षित करणारी आपली व्यक्तिमत्व होतं, हे व्यक्तिमत्व का बरं असं झालं आपलं की आता बरेच जण आपल्यापासून दूर होत आहेत किंवा आपलं व्यक्तिमत्व आता पहिल्यासारखं राहिलं नाही, असं कशामुळे झालेलं आहे, कोणत्या चुका झालेल्या आहेत. कारण आपण पाहतो की जेव्हा आपण जन्मलो होतो, त्यानंतर बालवाडीमध्ये शाळेत चाललो, शाळा शिकलो, कॉलेजला गेलो, लग्न झालं, इथपर्यंत सगळं ओके, प्रकृतीने चांगली साथ दिली त्यावेळेला, तब्येतीने चांगली साथ दिली तुम्हाला, मग आता असं काय होत आहे याचा विचार करणं हा आजच्या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. याच्यामध्ये आपण एक छोटंसं उदाहरण म्हणजे काय म्हणतो की आपण आपल्या शरीराची तुलना एखाद्या मशिनरी बरोबर करूया. आपण साधी फोर व्हीलर गाडी किंवा टू व्हीलर गाडी अशी घेऊया. आता आपण काय म्हणतो की मग त्या गाडीला पण लिमिट असते, त्या गाडीला पण त्याचं आयुष्य असतं, मग आपलं शरीर तरी आपल्याला किती दिवस साथ देणार. जसं एखाद्या फोर व्हीलर गाडीचं पंधरा वीस वर्षाचं तरी आयुष्य निश्चित असतं, तसं माणसाचं आयुष्य एक ॲव्हरेज शंभर वर्षाचं ठरवलेलं आहे. म्हणजे शंभरच्या आसपास कोणी नव्वद पंच्याण्णव करेल, कोणी एकशे दहा एकशे वीस पण पर्यंत करेल.
परंतु ॲव्हरेज आहे शंभरचं. म्हणून मग शरीरानं साथ कुठपर्यंत दिली पाहिजे? तर शरीरानं साथ दिली पाहिजे जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत. आणि यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ते आपल्याला पाहायचं आहे. तर आपण एखाद्या वाहनाबरोबर जेव्हा म्हणलो आपण एखाद्या व्हेकल बरोबर, मशिनरी बरोबर आपली तुलना करायची, तर याच्यामध्ये समजा एक फोर व्हीलर गाडी आहे किंवा टू व्हीलर सुद्धा उदाहरण चालेल, की त्याच्यामध्ये जे आपण पेट्रोल किंवा डिझेल किंवा काय केरोसिन किंवा काय इलेक्ट्रिक काय जे वापरत असो आपण किंवा गॅस वापरत असो, तर हे जे सगळं असो हे जर प्युअर फॉर्ममध्ये चांगल्या पद्धतीचं असेल, भेसळ झालेलं नसेल, जे त्या गाडीला कंपनीनं रिकमेंड केलं आहे, म्हणजे आपल्याला पण आपल्या प्रकृतीला जे निसर्गानं रिकमेंड केलेलं आहे तशा दिशेनं आपण त्या मशीनमध्ये टाकतो का? हे जर टाकत असो, हा आहार आहे, हे पेट्रोल डिझेल हे कसं आहार आहे, हे कसं टाकता हा एक महत्वाचा घटक आहे. जसं तुम्ही आहार काय घेता हा महत्वाचा घटक आहे. तसा दुसरा जो आहे की त्या इंजिनचं ऑइल जे असतं मधलं, हे ऑइल म्हणजे कसं आहे की ज्या क्वालिटीचं, ज्या प्रकारचं ऑइल त्यांनी रिकमेंड केलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्या प्रकारचं ऑइल जर तुम्ही टाकलं तर ते इंजिन जास्त दिवस काम करतं, त्याचं आयुष्य खूप वाढतं, असं ती कंपनी म्हणत असते. तसंच आपली सुद्धा कंपनी जे ब्रह्मांड आहे, ज्यांना आपल्याला निर्माण केलेलं आहे, त्यांनी पण तुम्हाला सांगितलेलं आहे तुमच्यात ऑइल कशा प्रकारचं असलं पाहिजे. आणि हे ऑइल म्हणजे काय आहे? तुमची बुद्धिमत्ता आहे, तुमची मानसिकता आहे. ही मानसिकता कशा प्रकारे ठेवा म्हणजे काय होईल, तुमचं हे ऑइल जे आहे, इंजिन जे आहे, हे जास्त दिवस चांगल्या प्रकारे त्याचं आयुष्य वाढू शकतं. आणि तिसरा जो घटक असतो तो म्हणजे आपण ज्याला शरीरासाठी व्यायाम म्हणतो, तो ह्या वाहनासाठी काय झाला तो की गाडी चालवणं. गाडी चालवणं ही कसरत असते आणि व्यायामाला सुद्धा कसरत म्हणतात. कसरत केली का आज असं म्हणतात, म्हणजे व्यायाम करणं. तर ही गाडी चालवणं आणि महत्वाचं ऍक्सिडेंट न होऊ देणं म्हणजे त्या वाहनाचं आयुष्य हे चांगल्या प्रकारे वाढत असतं. नाहीतर हे गाडी कशीही चालवली, तिची निगा नाही घेतली, काळजी नाही घेतली, वेळेवर सर्व्हिसिंग नाही केली, तर तिचं आयुष्य आपोआपच कमी होईल. कितीही महागडी, कितीही भारीची गाडी तुम्ही घेतली, परंतु तिच्याकडे एक सहा महिने, वर्ष, दोन वर्ष दुर्लक्ष करून पहा, तिचा कचरा व्हायला वेळ लागत नाही. तसं आपल्या सुद्धा ह्या शरीर प्रकृतीचं तुम्ही त्याकडे जर दुर्लक्ष केलं, त्याची काळजी नाही घेतली, तिची व्यवस्थित सर्व्हिसिंग म्हणजे काय, तिला जे आहार पाहिजे, व्यायाम पाहिजे, मानसिकता पाहिजे, हे जर आपण देत नसू तर जशी ती गाडीचा कचरा व्हायला वेळ लागत नाही, तशी तुमच्या प्रकृतीची सुद्धा वाट लागायला वेळ होत नाही. मग काय होतं, त्रास मागे लागतं. मग त्रास मागे लागलं की तुम्ही आता पाहता बाहेर जसं एखादी मशीन बिघडत चालली की तिचे पार्ट बदलतात. आता माणसांचे सुद्धा पार्ट बदलतात, काही पार्ट काढून टाकतात, कुठं काही घोटाळा झाला तर तिथं दुरुस्त करतात, काही पार्ट बदलतात दुसरे.
अशा प्रकारे मग हे शरीरामध्ये ओरिजिनल जे आहे दिलेलं ते जर कमी कमी होत चाललं आणि कृत्रिम आर्टिफिशियल जर जास्त होत चाललं तर त्याचं आयुष्यमान कसं वाढणार आणि ती प्रकृती तुम्हाला साथ कशी देणार, हा पण महत्वाचा विषय आहे. शरीराचा जर आपण विचार केला तर पहा कसं आहे की हर्नियासारखा बिमारी झाली तिथं दुरुस्त करतात, त्याला रिपेअर म्हणतो आपण. परंतु जर अपेंडिक्सचा त्रास झाला काढून टाका, टॉन्सिलचा त्रास झाला काढून टाका, तसंच रक्तवाहिन्या खराब झाल्या, हृदयाच्या खराब झाल्या त्या काढून दुसऱ्या नव्या बसवा, म्हणजे बायपास करून टाका. तसंच सांधे, सांधे दुखू लागले बिघडले की सांधा दुसरा बदला, नवीन सांधा टाका, म्हणजे ट्रान्सप्लांट करा, सांधे रोपण करा. तसंच ट्रान्सप्लांट जे असतात, किडनी बिघडली काढून टाका, नवीन बसवा. हृदय बिघडू लागलं तिथं काही बदल करा, लिव्हर बदल बिघडू लागलं तिथं लिव्हरचं काही दुसऱ्याचं बसवा. हे सगळे पार्ट जर आर्टिफिशियल आपण बसवू लागलो, काही रक्तवाहिन्यामध्ये गाठी होतात, ते गाठी काढून टाका, तिथं दुसरी रक्तवाहिनी बसवा. तसंच आपण जे म्हणतो की साधी गाठ असेल, कॅन्सरची गाठ असेल, ती काढून टाका. हे जे सगळं होत आहे, किंवा स्त्रियांच्या मध्ये गर्भाची पिशवी, त्याच्यात गाठी झाल्या, ती गर्भाची पिशवी मोठी झाली, पिशवी काढून टाका. म्हणजे जेवढे निसर्गानं तुम्हाला ओरिजिनल पार्ट दिलेले आहेत ते आपण काढून टाकतो आणि डुप्लिकेट म्हणल्यासारखं आपण वर बसवतो. अशी अवस्था होत राहते. दात दात दुखला काढून टाका, दुसरा कृत्रिम बसवा. दाढ किडू लागली त्याच्यामध्ये सिमेंट भरा, चांदी भरा, सोनं भरा, म्हणजे ओरिजिनल सगळं सगळं निघून जात आहे. तसे डोळे आहेत, त्याच्यात ओरिजिनल जो ग्लास असतो, मधला लेन्स आहे तो काढून टाका, कृत्रिम लेन्स बसवा. तसंच नाकाचा हाड वाढला ते सरळ करा. पुन्हा नंतर कानाचं काही पडदा फाटला दुसरं करा, ऑपरेशन करा. तसंच घसा असेल त्याचे बघा, त्वचा आहे तिच्याकडे बघा. तसंच पचन संस्था आहे तिच्यामध्ये अल्सर झाले, अल्सर होऊन भोक पडलं, छिद्र पडलं त्याला मध्ये, तर ते छिद्र बुजवा, त्याला वरून ठिगळ लावा. म्हणजे हे जे प्रकरण आहेत, सगळे प्रकार आहेत. किंवा मूळव्याध झाला, पाईल्स म्हणतो त्याला आपण, त्याचं काय, जर कोंब झाले, गाठी झाल्या, त्या गाठी काढा, तिथं ऑपरेशन करा. म्हणजे हे सगळे पार्ट्स काढण्याची वेळ जेव्हा तुमच्यावर येते, शेवटी तुमच्या शरीराचं ओरिजिनल कमी आणि कृत्रिम जास्त अशी व्हायची वेळ जर येऊ लागली तर शरीर तुम्हाला साथ कशी देणार. मग आता आपण विचार केला पाहिजे की अशी वेळ का आली, अशी वेळ कशामुळे येऊ शकते. आपण म्हटलं की तुम्ही जेव्हा लहान होता, जन्मले होता, खेळत होता, बागडत होता, नंतर बालवाडीपासून तुमचं सुरू झालं, तिथून पुढे तुम्ही कॉलेज हे सगळं होईपर्यंत तुमचं सगळं साथ दिली, कारण तेव्हा जी तुमची लाईफस्टाईल होती ही लाईफस्टाईल चांगली होती. तेव्हा तुम्हाला जास्त व्यसन लागले नव्हते, तेव्हा तुम्ही आरब जरब चरब काही खात नव्हता, कधी खात नव्हता, किती खात नव्हता, कुठे खात नव्हता, हे सगळं तुम्हाला थोडंसं होतं. आणि कसं होतं की तुमची वाढ चालू असते वीस एकवीसव्या वर्षापर्यंत तोपर्यंत ही वाढ चालू असल्यामुळे कसं की शरीर सगळं ऍडजस्ट करून घ्यायला तयार असतं. आता तिथून पुढे जे हे मेंटेन केलं पाहिजे, जेव्हा ही मेंटेन करायची वेळ येते तेव्हा तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करता.
आणि हे जे आता आपण सांगितलं एखाद्या मशीनचं जसं आहे, जसं की पेट्रोल टाकायचंय तर ते ओरिजिनल टाकायचा प्रयत्न करा, डिझेल टाकायचे ओरिजिनल टाकायचा प्रयत्न करा, गॅस वापरायचा आहे चांगला, हे जसं टाकायचंय तसंच शारीरिक जसं चांगला काळजी घेतला तशीच त्याप्रमाणे तुम्ही मानसिकतेची पण काळजी घेतली पाहिजे. इंजिनचं ऑइल नियमित बदलणं जितकं महत्वाचं तितकंच तुमचं मानसिकतेला सकारात्मक ठेवणं, विधायक स्वरूपाची, जसं काही नवनिर्माण क्रिएटिव्ह स्वरूपाची अशी मानसिकता राहणं, म्हणजे त्यांना काय होईल की नवीन नवीन काही तुम्हाला शिकायला मिळेल, नवीन नवीन काही करायला प्रयोग कराल तुम्ही, तुम्हाला नवीन शिकण्याची पण ओढ राहील, दुसऱ्यांचं चांगलंही तुम्ही इच्छिता, अशी तुमची मानसिकता राहिली पाहिजे. दुसऱ्याचं वाटोळं नाही झालं पाहिजे हे तुम्हाला वाटलं पाहिजे, स्वतःबरोबर इतराचं चांगलं झालं पाहिजे. आणि व्यायाम हा नियमितपणानं, कारण जर त्या मशीनला, त्या गाडीला जर आपण हलवलंच नाही वर्षभर तर ती सुद्धा गाडी जंग घेते, जाम होते. एक महिना नाही हलवलं तरी सुद्धा जाम होते. तर तशा प्रकारे आपण आपल्या शरीराला जर हलवलं नाही तर काय होईल, शरीर सुद्धा जाम होतं आणि मध्ये नको असलेले विषारी घटक शरीरात वाढतात. आणि हे विषारी घटक वाढणं म्हणजे काय, शरीराला जंग चढणं. हा जो गंज चढत असतो, हा गंज चढणं म्हणजेच आपण त्याला म्हणतो की डिटॉक्स, म्हणजे किंवा टॉक्सिन्स तुमच्या शरीरात वाढले, आता तुमच्या बॉडीला डिटॉक्स करण्याची वेळ आलेली आहे. आणि हे टॉक्सिन जेव्हा शरीरामध्ये जमा होतात, हे विषारी घटक ज्या ज्या अवयवामध्ये यांचं प्रमाण जास्त होईल तिथं तिथं त्या अवयव त्यांची बिमारीचं स्वरूप दाखवतात. लिव्हरमध्ये जास्त झाले ते खराब होणार, किडनीमध्ये जास्त झाले ते खराब होणार. आणि तुम्ही काय केले, आहारामध्ये भेसळचं प्रमाण खूप वाढवलं, म्हणजे व्यसन आहेत, तंबाखू, गुटखा, सुपारी असेल, सिगारेट असेल, हे आहे, किंवा अतिमद्यपान आहे, दारूचे व्यसन आहेत, बाकीचे कुठले कुठले आणखी नशापाणीचे वेगवेगळे प्रकार आहेत, हे सगळे तुमच्या ह्याला नॅचरलसाठी नव्हते दिलेले किंवा हे नाहीत, याचा तुम्ही अतिरेक करत आहात. आणि मानसिकता सुद्धा तुम्ही चांगली सांभाळत नाही. शिक्षण एकदा संपलं की आता मला नवीन शिकण्याची इच्छा नाही, अशा मानसिकतेमध्ये बरेच जण जातात. तर अशा स्वरूपाचं नाही होऊ दिलं पाहिजे. आणि मग काय येईल की वेळ अशी येणार नाही की आता मला तब्येत साथच देत नाही, आता मला प्रकृती साथच देत नाही, काय करू मी, मला खूप करायची इच्छा आहे. अहो, नुसती इच्छा असून उपयोग नाही, तशी कृती करा, आणखी सुद्धा वेळ गेलेली नाही. मी तर म्हणतो सुधारण्याला कधीच वेळ नसते. तुम्ही पन्नासचे असा, साठचे असा, सत्तरचे असा, आजपासून सुद्धा तुम्ही जर प्रयत्न सुरू केले त्या वयाला साजेशी, प्रकृतीला साजेशी, तर तुम्हाला रिझल्ट येतोच. थोडा वेळ लागेल, हळूहळू येईल, परंतु रिझल्ट येणार, तो रिझल्ट मिळणार. जेवढ्या लवकर सुरुवात तेवढा रिझल्ट हा चांगला येत असतो. कारण जास्त गाडी खराब झाल्यानंतर पुन्हा दुरुस्ती म्हणलं तर जसा खर्च मोठा होतो आणि तेवढी चांगल्या प्रकारे ते दुरुस्त होत नाही. त्या प्रकारे आपल्या पण प्रकृतीला जास्त खराब नाही होऊ दिलं पाहिजे. म्हणजे काय, तब्येतीने तुम्हाला साथ दिली पाहिजे, शरीराने तुम्हाला साथ दिली, शरीर तुमचा मित्र वाटला पाहिजे, शरीर तुमचा दोस्त वाटला पाहिजे, शरीराने तुम्हाला आनंद दिला पाहिजे, आनंद दिला पाहिजे, दुःख नाही दिलं पाहिजे.
आणि शरीराने तुम्हाला फायद्यात घेतलं पाहिजे, तुमचा तोटा आर्थिक सुद्धा नाही तोटा केला पाहिजे, नुकसान नाही केलं पाहिजे. तर हे सगळं करण्याकरता तुम्ही तुमच्या शरीराला कशी साथ देता हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे एवढं म्हणून भागत नाही की शरीर आता मला साथ देईना. अहो तुम्ही शरीराला अशा प्रकारे साथ देता का हे पण विचार करा. आणि हाच विचार करण्याची खरी वेळ आहे. आणि याच्यासाठी ह्या व्हिडिओचा खटाटोप आहे की शरीर तुम्हाला साथ देत नाही की तुम्ही शरीराला साथ देत नाही. जर तुम्ही शरीराला साथ दिली तर शरीर तुम्हाला नक्की साथ देणार, तिथं अजिबात चुकणार नाही शरीर, कारण हा नियम आहे, हा निसर्गाचा सुद्धा नियम आहे आणि हा शरीराचा सुद्धा नियम आहे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देतो. एका ठिकाणी बघा एक हृदयाचा डायलॉग आहे, खूप प्रसिद्ध आहे की हृदय जसं काय तुम्हाला कॉल करतंय, फोन करतंय तुम्हाला, हॅलो हॅलो मी हृदय बोलतोय तुम्हाला. अरे बाबा मी सारखा रात्रंदिवस तुझ्यासाठी धडकतो, हा मी सारखा तो जन्मल्यापासून तुझा शेवट होईपर्यंत मी सारखा धडपत धडकत धडकत राहतो, तू माझ्यासाठी नुसतं चालायचा प्रयत्न करणार. जोपर्यंत तुझे पाय चालतील तोपर्यंत माझी धडकन चांगली चालत राहील, मी तुला चांगल्या प्रकारे साथ देईन. पण तू चालतच नाहीस तर मी किती दिवस एकटाच असा साथ तुला देऊ शकतो? मी थकून थकून एका दिवशी बंद पडून जाईल. म्हणजे काय होतं हे मग त्यावेळेस आपण हृदय साथ दिली नाही मला, ते हृदय म्हणतंय ना तुम्हाला की तुम्ही त्याला साथ द्या, फक्त चाला. चालणं काय एक व्यायामाचं स्वरूप आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारचा तुम्ही व्यायाम करत चला, म्हणजे मी चालत राहीन असं जसं हृदय म्हणतंय, असा प्रत्येक अवयव आपणाला म्हणत राहतो की तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ. म्हणजे काय म्हणतो असतो आपण की जशी विन विन पॉलिसी असते. विन विन पॉलिसी म्हणजे काय, तुम्ही पण जिंका आम्ही पण जिंकू, तुमचा पण फायदा होऊ द्या आमचा पण फायदा, तुम्हाला पण तोटा नको आम्हाला पण तोटा नको, तुम्हालाही त्रास नको आम्हाला त्रास नको, तुम्ही आनंदानं राहा आम्ही आनंदानं राहतो. हे अशा प्रकारचं जे असतं याला काय म्हणतो आपण विन विन पॉलिसी. दोन्ही बाजू आहेत, शरीरानं साथ देणं आणि आपण साथ देणं, ह्या दोन्ही बाजूचं जेव्हा एकदम असं कॉम्बिनेशन होईल त्यावेळेला स्ट्रॉंग बॉडी बनायला काहीच वेळ लागणार नाही. आणि ही बॉडी फक्त नुसतं शारीरिक नाही तर मानसिक तसंच सामाजिक आर्थिक सगळ्या बाबतीमध्ये तुमची प्रगती उन्नती व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे, फक्त प्रकृतीचं रडगाणं तब्येतीचं रडगाणं ते मला साथ देत नाही असं म्हणण्यापेक्षा मी काय साथ देतो त्याला, कशा प्रकारे साथ दिली आणि आता कशा प्रकारे देऊ शकतो हे प्लॅनिंग करून नियोजन करून त्या प्रमाणात शरीराला साथ द्यायला सुरू करा. शरीर तुम्हाला नक्की एक शक एक शक एक टक्का तुम्हाला साथ देणार म्हणजे देणार. तर हे सगळे नियम पाळूया, आपल्या तब्येतीची आपल्याला साथ घेऊया, त्याआधी आपण आपल्या तब्येतीला साथ देऊया. प्रकृतीची साथ घेण्याकरता आपण प्रकृतीला साथ देऊया, या शरीराची साथ घेण्याकरता शरीराला साथ देऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.